हे बघा मित्रांनो, कसला धिंगाणा आहे हा. मित्रांनो, आपल्याकडे याच्या अगोदर रानडुकराचा डांगडू नव्हता, पण अचानक कुठून ती टोळकी आली आणि सगळा आपल्या ज्वारीमध्ये मित्रांनो धिंगाणा करून टाकला. तुम्ही बघा मित्रांनो, अशी इकडून ते आलेत, ही पूर्ण ज्वारी झोपली यांनी, पाडली, काही खाऊन घेतली, काही उकरून टाकली मित्रांनो. हे बघा, तुम्ही बघू शकता खुरा. हे बघा मित्रांनो, हे ताटाचे ताट आपल्या ज्वारीचे मोडून टाकलेत त्यांनी. कुठून आली ही बला? आतापर्यंत आमच्याकडे मित्रांनो डुकराचा तापच नव्हता. रानडुकरं आमच्याकडे येत बी नव्हते, आमच्या भागामध्ये रानडुकराचा काही संबंध नव्हता. पण हे डुकरं कुठून आलेत त्याचा काही मेळच नाही लागू राहिला मित्रांनो. सकाळी येऊन बघतोय तर असा हाल केलेले त्यांनी. आमच्याकडे मित्रांनो रात्री डुकराचा तापच नव्हता आता लोक. मित्रांनो, अजून शेताचे फक्त एकाच बाजूला आपण बघतोय. आता पूर्ण शेत आता पलीकडून गेल्याच्या नंतर किती अजून त्यांनी डुकरांनी ताप करून टाकला ज्वारीमध्ये, ते बघून मित्रांनो आपल्याला बघावं लागणार आहे सगळं. मित्रांनो, हे बघा मित्रांनो, बाप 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 बाप, कसले पाय आहेत मित्रांनो. बघा, एवढं मोठाले पाय आहेत, दोन दोन किती डुकरं होते मित्रांनो, आता बघू शकता तुम्हीच. हे का मित्रांनो, ह्या साईडनं पण दिसत आहेत तुम्हाला आणि ह्या साईडनं पण दिसत आहेत. म्हणजे साधारणतः दोन रानडुकरं होते, जास्त अजून काही दिसत नाही. दोन लाईनी याच्यामागे दिसतं मित्रांनो. हे बघा, आपल्या ह्या एवढ्या वावरामध्ये सुद्धा मित्रांनो इथं रानडुकरांनी ताप देऊन टाकले आपल्याला. जसं कुदाळीनं कोणी उकरलंय असं दिसतं मित्रांनो. हे बघा तुम्ही, केवढले पावलं दिसतेत, असा इंच पण याच्यामध्ये मावत नाही, एवढले पाय आहे त्यांचे रानडुकराची. मित्रांनो, आता यासाठी काय उपाय करायचा मित्रांनो तुम्ही सांगा. तुमच्या भागामध्ये रानडुकराचा जर ताप असेल आणि तुम्ही त्याच्यावर काही उपाय केला असेल मित्रांनो, तर मला तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा, कारण मला पण काहीतरी उपाय करावा लागेल मित्रांनो. हे बघा मित्रांनो, अशी इकडून आले ते, हे आपले पूर्ण ज्वारीमध्ये घुसून त्यांनी धिंगाणा करून टाकला. हे बघा मित्रांनो, मी सकाळी येऊन बघतो तर पूर्ण सीनच या ठिकाणी बदलून गेला. आता मित्रांनो ते कसे घुसले आणि कुठून आले याचा ताप आपल्याला तवाच कळेल ज्या टायमाला आपण त्यांचे पाऊल खुणा मोजू. मग मित्रांनो, उभे ज्वारीचं ताट पूर्ण मोडून टाकले त्यांनी. मित्रांनो, जास्त नव्हते, दोनच रानडुकरं होते, पण आता कदाचित जास्त येऊ शकतात. यांना त्यांना एकदा त्यांना पत्ता लागला की इथं त्यांना खायला काहीतरी भेटतंय, काहीतरी धान्य वगैरे त्यांना दिसतंय, तर मित्रांनो ते परत परत ही येतात. आज आमच्याकडे आता बरंच सकाळी लोकं पाहून गेले. आमचे जेवढे शेजारी होते मित्रांनो, आपले जेवढे आपल्या वावराला शेजारी जेवढे खेटून होते सगळे सगळे पाहून गेले. म्हणे ते दादा परत बी येऊ शकता म्हणे. मित्रांनो, प्लीज मला एकदा याच्यावरती तुम्ही उपाय सांगा, काहीतरी उपाय करावा लागणार आहे, नाहीतर ही पूर्ण ज्वारी ते खाली पाडल मित्रांनो, पुरी उद्ध्वस्त करून टाकन आपलं पीक एवढं. तुमच्याकडे बऱ्याच भागामध्ये रानडुकराचा ताण असेल मित्रांनो, तर तुम्ही त्याच्यावर नक्कीच काही ना काही उपाय सुचवला असेल जेणेकरून ते डुकरं परत आपल्या वावरात आले नाही पाहिजे. हे बघा मित्रांनो, इथं आता आपण इथं भेंडी लागवड केलेली आहे आणि इथं असला तमाशा त्यांनी आणला. हे समोर हे बघा मित्रांनो, कसे मिरच्यासुद्धा फांद्या देखील यांनी तोडून टाकल्यात. एवढं सगळं नुकसान मित्रांनो, म्हणजे आता अजून तर हे काहीच नाही, याच्यानंतर आता अजून किती करतील याचा काही गॅरंटी नाही. कारण रात्रीच्या टायमाला मित्रांनो वावरामध्ये आमच्याकडे जास्त सहजासहजी कोणी येत नाही, कारण वावरापासून घरं लांब असतात आणि रानामध्ये येणं संध्याकाळी पॉसिबल नसतं. कारण संध्याकाळच्या टायमाला लांबणीचा टाईम असल्यामुळे कोणी येत नाही इकडं आणि याच्यामुळेच मित्रांनो हे रानडुकरं आता आमच्याकडे यायला लागलेत. आतापर्यंत रानडुकराचा आमच्याकडे कसलाच ताण नव्हता, पण इथून पुढं आता रानडुकरासाठी काहीतरी आम्हाला बंदोबस्त करावा लागणार आहे. काहीतरी उपाय सांगा मित्रांनो, कारण हे आता लय मोठे नुकसान आपली चालू आहे मित्रांनो. या ठिकाणी आपला छोटासा टमाट्याचं लावलेलं होतं झाडं, इथंसुद्धा बांबू पण खाली पडला मित्रांनो. आपण जी तार याच्यासाठी हे केली होती ती तार पण तोडून टाकली त्यांनी. हे बघा मित्रांनो, हे दिसतंय का तुम्हाला? पण असंच त्यांचं कळप आहे मित्रांनो. इकडे बघा, इकडून सुद्धा पावलं तुम्हाला दिसत आहेत. हे रानडुकराची पावलं मित्रांनो, हे बघा, हे बघा मित्रांनो, असले खुरा. आता साधारणतः मित्रांनो आमच्याकडे पहिली बार आले, त्यामुळे आम्हाला त्यांच्या खुरावून अंदाजा नाही लावता येणार किती किती मोठाले असतील. पण जसं की त्यांनी नुकसान केलं असं वाटतं, ते बरे भरपूर मोठाले आहेत आणि एक छोटंसं पिल्लू पण त्यांच्यासोबत कदाचित आहे. आता मित्रांनो प्लीज मला आता जास्त काही तुम्हाला दाखवायचं नव्हतं, एवढंच तुम्हाला दाखवायचं. मला काहीतरी उपाय सांगा मित्रांनो. तुमचे खूप खूप आभार, तुम्ही जर मला उपाय सांगितला काहीतरी असा उपाय सांगा मित्रांनो की जेणेकरून परत हे रानडुकरं आपल्या रानामध्ये आले नाही पाहिजे. धन्यवाद.